यावर आपलं यश ठरत नाही. त्या उंचीवर आपण किती जणांना घेऊन आलो यावर आपलं यश ठरतं. आपल्या परिसरातल्या असंख्य बांधवांना यशाच्या उत्तुंग उंचीपर्यंत पोहोचवण्याचा ज्यांनी ध्यास घेतला, शिक्षण आणि समाजकारणाच्या माध्यमातून अनेकांचे आयुष्य समृद्ध करण्याचा ज्यांनी प्रयत्न चालवला, त्या सन्माननीय भैयासाहेब पंकजी बोरोले यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित केलेला आजचा हा कार्यक्रम. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. त्या स्पर्धातील विजेत्यांचा गौरव आणि कौतुक सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. खरं तर गुणवंतांचं कौतुक जरूर करावं, पण कौतुक करणाऱ्यांचं पहिल्यांदा कौतुक करावं या मताचा मी आहे. कारण हल्ली कौतुक करणारी माणसं भेटत नाहीत. कौतुकासारखी दुसरी प्रेरणा नाही, कौतुकासारखं दुसरं प्रोत्साहन नाही आणि कौतुकासारखं दुसरं बळ नाही. खरं तर समोर असा विद्यार्थी वर्ग पाहिला की मला माझ्या महाविद्यालयातले दिवस आठवतात. ज्यावेळी मी महाविद्यालयामध्ये शिकत होतो, पक्या नावाचा माझा एक मित्र होता. एके दिवशी महाविद्यालयात गेल्यावर हा पक्या मला भेटला. म्हटला, तुला कळलं का? म्हटलं काय? म्हटलं, आज माझा कॉलेजमध्ये सत्कार आहे. मला काय कळे ना, माझ्या शेजारी बेंचवर बसणारा पक्या अचानक सत्काराच्या पात्रतेचा कसं काय झाला? मी त्याला विचारलं, तुझा सत्कार काय? तो म्हटला, मी शास्त्रज्ञ झालो म्हणून माझा सत्कार आहे. मला परत काही कळेना, एस वायमध्ये शिकणारा पक्या अचानक शास्त्रज्ञ कसा काय झाला? पण महाविद्यालयामध्ये सत्काराची तयारी चालू होती, विश्वास ठेवणं भाग होतं. मी त्याला खोदून खोदून विचारलं, बाबा रे तू शास्त्रज्ञ कसा झाला, तू कुठला शोध लावला? त्यावर पक्या म्हणाला, मी शास्त्रज्ञ आहे हा शोध मी लावला. पण सत्काराची तयारी चालू असल्यामुळं परत मला काही बोलता आलं नाही. मी त्याला पुन्हा विचारलं, अरे पण तू शोध कुठला लावला, तू शास्त्रज्ञ कसा झाला? त्यावर तो म्हणाला, माझं नाव काय? म्हटलं पक्या. पक्याचं उलटं काय? म्हटलं कॅप. कॅप इंग्रजी शब्द आहे, त्याला मराठीत काय म्हणतात? म्हटलं टोपी. टोपीचं उलटं काय? म्हटलं पिठो. पिठो हिंदी शब्द आहे, त्याला मराठीत काय म्हणतात? म्हटलं मारा. माराचं उलटं काय? म्हटलं रामा. रामा कोण आहे? म्हटलं प्रभू श्रीराम. मग रामाचं उलटं केलं तर? म्हटलं राम देव. मग देवचं उलट वदे. वदे संस्कृत शब्द आहे, त्याला मराठीत काय म्हणतात? म्हटलं बोले. आणि बोलायचं उलट काय? म्हटलं लेबो. तर लेबो हे शास्त्रज्ञाचं नाव आहे आणि ते माझ्या नावापासून सुरू झालंय म्हणून मी शास्त्रज्ञ आहे.
पण मित्रांनो, हाच पक्या आज प्रकाश सावंत या नावानं या देशासाठी शास्त्रज्ञ म्हणून काम करतो आहे, ही माझ्या दृष्टीनं सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आहे. हेच वय असतं, हाच काळ असतो ज्या काळामध्ये प्रेरणा रुजवता येतात, ध्येय देता येतात, महत्वाकांक्षा उरात भरता येतात, ज्याच्या बळावर काहीतरी करावं, करून दाखवावं, घडावं, घडवून दाखवावं, अशी उर्मी या पिढीमध्ये तयार होते आणि मग स्वतःच्या कर्तृत्व पताका फडकावणारी विश्व विजयी पिढी तयार होते. हे सगळ्यात महत्त्वाचं, हे एका कौतुकाने होतं. हे हे कौतुक महत्त्वाचं. आमच्या पिढ्यांच्या चुका काढायची संधी शोधण्यापेक्षा त्यांचं कौतुक करायची संधी शोधा, म्हणजे पोरं इतिहास घडवणारी तयार होतील. ही सगळ्यात महत्त्वाची वस्तुस्थिती आहे. मानवी व्यक्तिमत्वाचे संशोधक आणि जीवशास्त्रीय अभ्यासक असं सांगतात की नुकतंच जन्माला आलेलं एखादं नवजात बाळ तुम्ही आम्हाला आणून द्या आणि त्याला काय बनवायचं ते सांगा, आम्ही त्याला ते बनवून देतो. हवं ते बनवता येतं, हवं ते घडवता येतं. डॉक्टर बनायचंय बनवू शकता, इंजिनियर बनायचंय बनवू शकता, चित्रकार बनायचंय बनवू शकता, नाटककार बनायचंय बनवू शकता, क्रिकेटपटू बनायचंय बनवू शकता. जे हवं ते, तुम्हाला जे हवं ते तुम्ही बनवूच शकता. ही सगळ्यात महत्त्वाची वस्तुस्थिती आहे. ओल्या मातीच्या गोळ्याला जर हवा तसा आकार देता येत असेल तर जिवंत हाडामांसाच्या गोळ्याला सुद्धा हवा तसा आकार देता येतो. फक्त माती ओली हवी आणि वय संस्कारक्षम हवं, ही सगळ्यात महत्त्वाची गरज आहे. मला कौतुक या गोष्टीचा की आदरणीय दादासाहेब त्यांचं संपूर्ण बोरोले कुटुंब या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून असंख्यांच्या क्षमता, सामर्थ्य आणि कौशल्य वृद्धीसाठी अखंडपणे प्रयत्न करताय. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याच वयात हे घडलं पाहिजे, याच काळात हे झालं पाहिजे. कारण हल्ली अडचण अशी झाली आहे की आमच्या शाळांमध्ये जीवशास्त्र शिकवलं जातं पण जीवनशास्त्र शिकवलं जात नाही. आमच्या शाळांमध्ये चित्रकला शिकवली जाते पण चरित्र कला शिकवली जात नाही. आमच्या या मुलांना जीवशास्त्राबरोबर जीवनशास्त्र आणि चित्रकलेबरोबर चरित्र कला शिकवायची गरज आहे, तर आमची उद्याची पिढी घडेल, ही सगळ्यात महत्त्वाची बाब. पण दुर्दैवानं कुठंतरी यातच तफावत होताना अलीकडं दिसती आहे, ही आमची सगळ्यात मोठी अडचण. नाहीतर मला कधीतरी प्रश्न पडतो, खरं तर जगाला ज्ञान द्यावं, जग शहाणं करावं यासाठी माऊली ज्ञानोबा ज्ञान वाटत चोहोमुलकी फिरत होते, पण लोक त्रास द्यायची, छळायची, संन्याशाची पोरं म्हणून हिनवायची, कुणी चिखल अंगावर फेकायचं, कुणी शेण टाकायचं. माऊली ज्ञानोबांना काही कळेना. अरे समाजाच्या भल्यासाठी करतो आहे, समाज समृद्ध व्हावा यासाठी झटतो आहे, मग हे का? पण एके दिवशी हा त्रास असह्य झाला आणि संतापाच्या भरात माऊली ज्ञानोबा निघून आले, झोपडीत शिरले आणि स्वतःच्या ताटीचं दार त्यांनी बंद करून टाकलं. इवल्याशा मुक्ताईने ते बघितलं. ज्ञानोदादा चिडलाय, ज्ञानोदादा संतापलाय.
ताटी लावून बसलाय. मुक्ताईंना वाटलं काही वेळानंतर राग शांत होईल आणि ज्ञानोबा बाहेर येतील, वाट पाहूया. अर्धा तास झाला, तास झाला, पण ज्ञानोबा बाहेर यायचं चिन्ह दिसेना. मग मुक्ताई उठल्या, ताटी समोर गेल्या, ताटीवर थपा मारल्या. ए ज्ञानू दादा, ए ज्ञानू दादा, येणारे बाहेर, बस ना आता, किती राग धरशील, येणारे बाहेर. पण ज्ञानोबांचं एक नाही दोन नाही. मुक्ताईंना वाटलं अजून राग गेला नसेल, यावं थोड्या वेळाने. काही काळ आणखी गेला, ज्ञानोबा बाहेर आलेच नाहीत. मुक्ताई पुन्हा ताटी समोर गेल्या. ए ज्ञानू दादा, बस झालं रे आता, किती छळशील, ये ना बाहेर. ए ज्ञानू दादा, येणारे बाहेर. मुक्ताईच्या डोळ्यातनं खळखळ अश्रू ओघळायला लागले. ए ज्ञानू दादा, येणारे. पण ज्ञानोबा यायचं चिन्हच दिसेना. मुक्ताईने आणखी काही काळ वाट पाहिली, मग मात्र डोळ्यातले अश्रू पुसले. मुक्ताई ताटी समोर आल्या, ज्ञानोबांना पुन्हा सांगू लागल्या, ए ज्ञानू दादा, येणारे, येणारे बाहेर. पण ज्ञानोबा यायचं लक्षण दिसेना. तशा मात्र त्याच इवल्याशा मुक्ताई कठोर झाल्या आणि ताटी समोरूनच ज्ञानाच्या ईश्वराला सांगू लागल्या, विश्वे रागे झाला वनी, संती सुखे व्हावे पाणी, तुम्ही तरुण विश्व तारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. दहा वर्षाच्या इवल्याशा मुक्ताई साक्षात ज्ञानाच्या ईश्वराला सांगतायत, विश्वाचा राग मनात घेऊन उन्हासारखं काय झालात? संती सुखे व्हावे पाणी, संतांनी कसं अगदी पाण्यासारखं निर्मळ असावं, तुम्ही तरुण विश्व तारा. आधी स्वतःला सावरा, स्वतःला आवरा, स्वतःला तारा, बस झालं, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मला प्रश्न पडतो, दहा वर्षाच्या या मुक्ताई हे जीवनाचं तत्वज्ञान सांगतायत, या मुक्ताई कुठल्या महाविद्यालयात गेल्या होत्या, कुठल्या विद्यापीठामध्ये शिकल्या होत्या, मग हे कुठून आलं त्यांच्यात? हे संचित होतं, पिढ्यान पिढ्यांचं संचित होतं. मी वारंवार सांगत असतो, प्रभू श्रीराम कुणाच्याही पोटी जन्म घेत नाहीत, त्यासाठी राजा दशरथ आणि कौशल्या माता व्हावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराज कुणाच्याही घरात जन्माला येत नाहीत, त्याला शहाजीराजे आणि मासाहेब जिजाऊ असावं लागतं. माऊली ज्ञानोबा कुणाच्याही घरी जन्म घेत नाहीत, त्यासाठी विठ्ठल पंत आणि रुक्मिणी आई व्हावं लागतं. जगद्गुरु तुकोबाराय कुठेही जन्माला येत नाहीत, त्यासाठी बोल्होबा आणि कनकाई माता असावं लागतं. तुमचा बाप कोण असेल तुमच्या हातात नसतं, पण तुम्ही कुणाचे बाप व्हावं हे तुमच्याच हातात असतं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. नव्या पिढीला घडवण्याच्या गोष्टी ज्यावेळी मी करतो त्यावेळी सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यांना घडवण्याची, समृद्ध करायची जबाबदारी कुणाची आहे? कधीतरी आम्ही हा विचार केला.
शहाजीराजांनी मासाहेब जिजाऊंनी स्वतःचा संसार बाजूला सारला आणि स्वराज्याचा प्रपंच उभा करण्याचा निर्णय घेतला. ठरलं, थोरले संभाजीराजे शहाजीराजांच्या सोबत बेंगलोरातच राहतील, ते कर्नाटकात राज्य विस्तार करतील आणि धाकटे शिवबाराजे मासाहेब जिजाऊंच्या सोबत पुण्यात येतील आणि महाराष्ट्रात राज्य विस्तार करतील. ठरलं. तदनुसार बारा वर्षाचे शिवबाराजे मासाहेब जिजाऊंच्या सोबत पुण्याकडे जायला निघाले. बारा वर्षाचा पुत्र महाराष्ट्रात निघाला. एका पित्यानं आपल्या या पुत्राला त्यावेळी काय द्यावं? आमचा मुलगा जर कुठे निघाला तर आम्ही त्याला काय देतो? डबा. आई जाताना.